गेल्या निवडणुकीमधल्या पराभवानं राष्ट्रवादी काँग्रेसनं धडा घेतल्याचं दिसतं, त्यामुळे फार ताणून धरण्यात फायदा नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. आघाडी, युती आणि प्रकाश आंबेडकर यांच्या संदर्भात अजितदादा काय म्हणतायत ते पहा.
कोल्हापूरच्या बाबतीमध्ये देखील कोल्हापूरची जागा असेल, हातकणंगलेच्या जागा असतील, यामध्ये पण कोल्हापूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सिटिंग खासदार असल्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीलाच ती राहू द्यावी. हातकणंगलेच्या जागेच्या बद्दल मात्र आमची त्या ठिकाणी चर्चा चालू आहे. मात्र 48च्या 48 जागांच्या बद्दल एकदा संपूर्ण चित्र स्पष्ट झाल्यानंतर त्याच्याबद्दलची घोषणा त्या ठिकाणी करावी. तर आता भाजप शिवसेनेने एकमेकाच्या बद्दल कशा प्रकारची युती करावी आणि त्याच्यात कुणी लाचार आहे का नाही सांगावं किंवा युती गेली खड्ड्यात अशा पद्धतीचं वक्तव्य शिवसेनेच्या नेतृत्वाने करावं, हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मी या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला स्पष्ट सांगू इच्छितो, किती काही झालं तरी भाजप आणि शिवसेना हे युती करतीलच. वंचितांची आघाडी प्रकाश आंबेडकर साहेबांनी केलेली आहे. प्रकाश आंबेडकर साहेबांशी पण आम्ही चर्चा करून त्यांनाही या आघाडीमध्ये कसं ठेवता येईल, सामावून घेता येईल अशा प्रकारचा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रयत्न चालू आहे. आम्ही अजून कुठेही तो प्रयत्न कमी केलेला नाही किंवा सोडलेला नाही, ही बाब देखील तेवढीच महत्त्वाची आहे.